छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! हा बुलंद आवाज कुणाचा? मी राऊत साहेबांना विनंती करतो, आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करायचं आहे. सोबत जिल्हा प्रमुख विष्णुभाऊ बगाडे, जयश्रीताई महाजन, शरद आबा तायडे.
शिवसंवाद यात्रेच्या मेळाव्याच्या या प्रसंगी आपल्याशी संवाद साधण्यासाठी ज्यांच्या एका प्रेसने भल्या भल्यांची धडकी भरते, ज्यांच्या सत्याधाऱ्याची झोप उडते, असे आमचे मुलुख मैदानीचो आदरणीय संजयजी राऊत साहेब, ज्यांच्या मार्गदर्शनाने, ज्यांच्या प्रेरणेने, ज्यांच्या आज्ञेने आम्ही आतापर्यंत जळगाव जिल्ह्यामध्ये, जळगाव शहरामध्ये लढत आलो, ज्यांची सोबत आम्हाला लाभली असे आमचे आदरणीय संजयजी सावंत साहेब. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे जिल्हा प्रमुख विष्णुभाऊ, महानगर प्रमुख शरद भाऊ, उपमहापौर कुलभूषण भाऊ, महिला आघाडीच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख आदरणीय आमच्या महानंदाताई, महिला महानगर प्रमुख मनीषाताई, आमच्या गायत्रीताई, अल्पसंख्याक.
हा बुलंद आवाज कुणाचा?
शहराचे माजी उपमहानगर
लोक असतील, असे अनेक उदाहरणं आहेत की ज्यांना या ठिकाणी वेगवेगळ्या प्रशासनाच्या वेगवेगळ्या यंत्रणांच्या माध्यमातून त्रास दिला जातोय. खरं तर साहेब, या ठिकाणी आम्ही तुम्हाला इतकीच विनंती या ठिकाणी या माध्यमातून करणार आहे की साहेब, जळगाव जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त जागा आपण शिवसेनेच्या या मशाल चिन्हाच्या माध्यमातून लढवायच्या आहे. निश्चितच साहेब, आपण आम्हाला जर आशीर्वाद दिला तर आम्ही या सर्वच्या सर्व जागा या ठिकाणी निवडून आणायचा या ठिकाणी प्रयत्न करू व आपण दिलेल्या संधीचं निश्चितच सोनं देखील करून दाखवू. साहेब, मी आपल्याला या ठिकाणी इतकंच आश्वासन देतो की या ठिकाणी आपण आम्हाला जर शिवसेना आणि या सर्व शिवसैनिकांना या ठिकाणी पाठीवर हात ठेवून लढ म्हटलं तर निश्चितच आपल्या आदेशाचं पालन करून जो कोणी आमच्या ठिकाणी समोर आमच्या छातडावर येईल त्याला निश्चित त्याच्या छातडावरती या ठिकाणी भगवा झेंडा काढून आम्ही पुढे मार्गक्रमण करू. इतकंच या ठिकाणी आपल्याला सांगतो, इतका शब्द देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
राहुल चौधरी, रायबा जोशी, राज बागडे, तुषार लागोनकर, उमेश नाथ, गजानन ठाकरे. चला सर्वांनी, रावण भाऊ, यश जोशी, नयन जोशी, सनी जोशी.
जिथे जिथे शिवसेनेचे आमदार होते त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये शिवसेनेचे संवाद मेळावे झाले आणि या पाचोरा असेल, चाळीसगाव असेल, पारोळा असेल, जळगाव ग्रामीण असेल, सर्व ठिकाणी जरी आमदारांनी बेईमानी केली असली तरी शिवसेना आणि शिवप्रेमी जनता ही आजही मूळ शिवसेनेबरोबरच आहे. ती माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच आहे. सर्वत्र इतका उत्साह होता की मग सोडून गेलं कोण? शिवसेना फुटली, शिवसेना संपली, शिवसेना आता कुठे राहिली? तो मिंदे हाच खरा शिवसेना प्रमुख, आम्ही सगळे खोटे. पण मी जळगावात पाहतोय की ज्या जळगावच्या जनतेनं हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती विश्वास ठेवला, तो विश्वास आजही उद्धव ठाकरे यांच्यावर कायम आहे.
हा शेवटचा मेळावा जळगाव शहरामध्ये होतो. जळगाव शहरामध्ये आतापर्यंत आपण विधानसभा लढलो नाही, हे खरं आहे. पण हे चित्र पाहिल्यावरती मला असं वाटतंय आपण जळगाव शहरात सुद्धा लढायला हवं. म्हणजे जवळजवळ सगळ्या मतदारसंघामध्ये आपण आमदार निवडून आणले, टपरीवाले आणले, बकरीवाले आणले, पोलीसवाले हवालदार आणले, ट्रॅफिक हवालदार आणले. म्हणजे सामान्यातला सामान्य माणूस हा शिवसेना या चार अक्षरामुळे आमदार झाला, मंत्री झाला, टपरीवरून महालात राहायला गेला, सर्व काही झालं. आणि आज स्मशानात जायची वेळ आली तेव्हा शिवसेना सोडून गेला. पण काय चिंता नाही. असे अनेक प्रसंग, असे अनेक संकट, असे अनेक भाव शिवसेनेला झेललेले. हे का पहिलं संकट नाही. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे एक अवतारी पुरुष होते.